आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18. रेशनकार्ड लाभार्थ्यांसाठी ekyc camp. जिल्हा पुरवठा अधिकारी बुलढाणा यांच्या आदेशानुसार व निरीक्षण अधिकारी संतोष बावणे, पुरवठा निरीक्षक कृष्णा केणे यांच्या मार्गदर्शनाखाली शेगावातील उन्नती बेरोजगार संस्था स्वस्त धान्य दुकानात ekyc camp घेण्यात आला. दुकानदार संजय सोनोने यांनी रेशनकार्ड धारकांना ekyc करून घेण्याचे आवाहन केले. शिधापत्रिकेमधील जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन त्यांचे सत्यापन करून घेणे सक्तीचे आहे. अन्यथा ज्या व्यक्तींचे सत्यापन होणार नाही त्यांच्या शिधापत्रिकेमधून नाव वगळण्यात येईल किंवा त्यांची शिधा जिन्नस बंद झाल्यास सर्व जबाबदारी शिधापत्रिका धारकाची राहील. 28 फेब्रुवारीच्या आत सत्यापन बंधनकारक आहे, याची नोंद घ्यावी, असे आवाहन पुरवठा विभागाने केले आहे.